आणि ह्या वेळेला चालू ह्याच्यात आम्हाला भुयारी गटर एक शंभर नव्वद पंच्याण्णव कोटीचा जो प्रस्ताव आमचा आता शासन दरबारी प्रलंबित आहे, म्हणजे तो फायनल स्टेजला आहे, तो निदान आम्ही यावेळेला तो पण भुयारी गटर म्हणजे जेणेकरून हा वडगावचा अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न तो मिटल्यानंतर एक माणसाच्या चांगल्या पद्धतीच्या ती एक मोठी आम्हाला सुविधा लवकरात लवकर त्यांना पण द्यायची आहे.
अ, नि- वडगावची जी निवडणूक आहे ही भीतीदायक वातावरणामध्ये होते का? लोकशाहीला कुठेतरी गालबोट लागण्याचा प्रयत्न केला जातोय का?
नाही, भीतीदायक वातावरणात निश्चित आहे, पण ही इलेक्शन धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, त्यामुळं धनशक्तीचा विजय निश्चित होणार नाही. आमची जनशक्ती, जनता आमच्या पाठीशी आहे, जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत आणि आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत. आमचा जो काय नगरसेवक असेल, जो आमचे हे असतील, ही सगळी आमची सर्वसामान्य कुटुंबातील आम्ही सगळी लोक आहे. त्यामुळं जनता आमच्या पाठीशी निश्चित आहे, त्यामुळे विजय हा आमचा निश्चित आहे. त्यात काय मला तीळ मात्र शंका वाटत नाही. आम्ही जवळजवळ विजयाच्या उंबरठ्यावर आहोत.